मुलीच्या शाळेची फी भरण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते, तेव्हाच आली बाजार आमटीची पहिली ऑर्डर आणि चालू झाला व्यवसाय. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची लोणची आणि चटण्या सुद्धा मिळतात आणि सोलापूर फेमस कडक भाकरी सुद्धा मिळते. चला तर मग बघूया बाजार आमटी कशी बनते. तेलामध्ये जिरं घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे, कांदा टोमॅटोची पेस्ट गेलेली आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हळद घातलेली आहे, त्यानंतर मिरची पूड गेलेली आहे अगदी गावरान. त्यानंतर त्यांचा स्पेशल काळा मसाला यामध्ये गेलेला आहे. आलं लसूण पेस्ट यामध्ये घातलेली आहे. तीळ आणि खसखस पावडर, खोबऱ्याची पावडर, बडीशेप पूड यामध्ये गेलेली आहे. घरगुती गरम मसाला, थोडासा मटण मसाला सुद्धा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ यामध्ये गेलेलं आहे. थोडंसं गूळ घातलेलं आहे आणि सगळं ढवळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे यामध्ये. बघा, प्रमाणानुसार त्यांच्या पाणी घातलेलं आहे आणि स्पेशल बाजार आमटी तयार आहे. या बाजार आमटीला चव या मसाल्यांमुळे येते.